नमस्कार मित्रांनो, Marathi Tech Katta या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ज्या महिलेचे अर्ज 31 जुलै 2024 पर्यंत मंजूर झाले होते, अशा महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे ऑगस्ट महिन्यामध्ये पडणार होते. त्याची तारीख सरकारने फिक्स केली होती. 17 ऑगस्ट 2024 ह्या दिवशी पुण्यामध्ये एक कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता. त्या दिवशी डीबीटी आधार डीबीटी लिंकद्वारे सर्व महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे वितरित करणार होते. परंतु 14 ऑगस्ट 2024 पासून सर्व महिलांच्या अकाउंटमध्ये, काही महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे पडाय सुरुवात झाली होती. तसेच 17 ऑगस्ट 2024 पर्यंत सर्व महिलांच्या अकाउंटमध्ये जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचे पैसे बँकेला आधार कार्ड लिंक होतं अशा महिलांना पेमेंट जमा झाले आहेत. ऑगस्टचे 3000 रुपये जमा झाले नाहीत अशा महिलांनी घाबरून जायचे नाही आहे. तर त्यांनी आपल्या बँकेमध्ये जाऊन, ज्या आपण बँकेचे अकाउंट दिले ते त्या बँकेमध्ये जाऊन, आपल्या शाखेमध्ये जाऊन आधार कार्डला बँकला डीबीटी लिंक करून घ्यायचे आहे. आणि डीबीटी केल्यानंतर आपले आधार कार्डला बँक लिंक आहे की नाही हे आपल्या चॅनलला याची व्हिडिओ बनवलेले आहे. याची मी लिंक तुम्हाला आय बटनावरती देणार आहे. महिलांचे अर्ज 31 जुलैच्या नंतर मंजूर झाले आहेत अशा महिलांना सरकारने जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तिन्हीचा एक सोबत हप्ता पडणार आहे. त्यासाठी मित्रांनो आपली व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे आणि व्हिडिओमध्ये संपूर्ण मी तुम्हाला माहिती सांगणार आहे की पहिला, दुसरा, तिसरा हप्ता किती कसा पडणार आहे आणि किती कधी पडणार आहे. चला तर मित्रांनो आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला माझी लाडकी बहीण योजना या पोर्टलवरती यायचे आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आल्यानंतर मित्रांनो आपण आपले स्टेटस चेक करायचे आहे. त्यासाठी यापूर्वी केलेले अर्ज या बटनावरती क्लिक करायचे आहे. क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो आपल्या इथे नाव दिसेल, इथे आपला ॲप्लिकेशन नंबर दिसेल आणि इथं आपल्या ॲप्लिकेशन स्टेटस दिसेल. जर तुमचं स्टेटस अप्रूव्हल असेल तर तुम्हाला काही करायची गरज नाही आहे. जर तुमचं स्टेटस रिसबमिटमध्ये दाखवत असेल त्यासाठी तुम्हाला अर्ज त्रुटी पाहायची आहे. त्यासाठी ॲक्शन यावरती क्लिक करायचे आणि आपल्या इथं त्रुटी काय आहे ते दिसत आहे स्टेटसमध्ये, ते आपण पाहू शकता. त्यानंतर ती त्रुटी आपल्याला पूर्ण करायची आहे. ते कसे करायचे ते याच्यावर आपण व्हिडिओ आधीच बनवलेले आहे. याची लिंक मी तुम्हाला आय बटनावरती देणार आहे. जर तुमचं स्टेटस अप्रूव्हल दाखवत असेल तुम्हाला घाबरून जायची गरज नाही आहे. जर तुम्ही 31 जुलैच्या नंतर अर्ज भरलेला असेल तरी तुम्हाला तिन्ही महिन्याचे पैसे 31 ऑगस्टच्या नंतर पडायला चालू होणार आहे. मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही स्टेटस पाहू शकता. आणि धन्यवाद मित्रांनो, आशा करतो आजचा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल. धन्यवाद.